50 खोके कमी पडल्यानं मुंबई गिळायचा प्लॅन. धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. दलाली करणाऱ्यांना ठेचून काढण्याचा इशारा. धारावी संदर्भातील पाप फडणवीसांचंच, उद्धव ठाकरे यांचा थेट आरोप. मविआ सरकारनं धारावीबाबत एकही GR काढला नसल्याचं स्पष्टीकरण. भाजप म्हणजे भारतीय जुगारी पार्टी, उद्धव ठाकरेंचा घणाघात. विकासासाठी नाही तर खरेदी विक्रीसाठी पुढे येत असल्याची टीका. शासन आपल्या दारी नव्हे तर अदानींच्या दारी, उद्धव ठाकरेंचं महायुती सरकारवर टीकास्त्र. ठाकरेंना धारावीचा विकास नको, मुख्यमंत्री शिंदेंचा आरोप. मोर्चासाठी बाहेरून माणसं आणल्याचा दावा. मोर्चासाठी ठाकरेंना मुंबईतल्या बांधकाम व्यावसायिकांची सुपारी, खासदार राहुल शेवाळेंचा आरोप. तर महायुतीला घाबरून शिल्लक पार्टी एकत्र ठेवण्यासाठी सर्व सुरू, बावनकुळेंची टीका. मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांचाच, तर ओबीसी आरक्षणासाठी स्थापन केलेल्या मंडल आयोगाला ठाकरेंचा विरोध, फडणवीसांचा भाजपच्या बैठकीत गंभीर आरोप. वर्ध्यातील ओबीसींच्या एल्गार मेळाव्याला मंत्री भुजबळांची दांडी, सभेला गर्दी नसल्यानं जाणं टाळल्याची चर्चा.